मित्रांनो, कीर्तनकार महाराज म्हणलं की एक आध्यात्मिक गुरु म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा प्रबोधनाचं एक माध्यम म्हणून कीर्तन आहे असं पाहिलं जातं. खरं तर शिक्षक, डॉक्टर आणि कीर्तनकार महाराज हे समाजातलं एक आदराचं स्थान किंवा त्यांच्याकडे एक आदरानं पाहिलं जातं, कारण त्यांच्याकडून एक ज्ञान मिळतं, डॉक्टरकडून एक आरोग्य मिळतं, शिक्षकांकडून ज्ञान मिळतं आणि कीर्तनातून एक आध्यात्मिक ज्ञान मिळतं. त्याच्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती सांभाळली जाते असं आपण मानतो, पाहतो आणि बऱ्याचशा महाराजांनी प्रबोधन केलंय सुद्धा. आपण पाहतो की ढोक महाराज असतील किंवा बाबा महाराज सातारकर असतील, यांची कीर्तन प्रवचन आपण ऐकली आहेत सर्वांनीच. आणि त्याच्या बरोबरीला एक indurikar Maharaj म्हणून आपण एक नावलौकिक आहे त्यांचं, प्रबोधनकार म्हणून आपण त्यांना म्हणतो. त्यांचे बरेचसे त्यांनी शाळा चालवतात, गोरगरिबांना मदत करतात, तिथं शेतकऱ्यांना त्यांनी मदत केली, बरेचसे मोठे काम ते करतात. आणि हे सारं करत असताना कुठंतरी खरं तर बाकीचे महाराज लोक कीर्तन करतात, अध्यात्माला धरून सांगतात. indurikar Maharaj अध्यात्माला धरून सांगता सांगता विनोद करतात आणि विनोदातून ते प्रबोधन करतात, ही त्यांची ख्याती आहे. परंतु हे विनोद करण्याच्या भरामध्ये किंवा विनोदाच्या भावनेच्या भरामध्ये महाराजांचे काही शब्द चुकतात, जीभ घसरते महाराजांची. खरं तर विनोद करताना कोणाची भावना दुखावते का हे सुद्धा पाहिलं पाहिजे. खरं तर इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनातून हजारो स्त्रियांच्या भावना दुखवतात. त्याच्यामुळं काही म्हणजे त्यांचे काही शब्द आहेत की मुलींचे मोबाईल तपासा, मुलींचे ड्रेस बघा, किंवा गोऱ्या बायका पळून जातात, किंवा कमी खर्चामध्ये लग्न केलं तरी मुलं होतात, किंवा घोडे लावा वगैरे असे काही त्यांचे शब्द आहेत त्या कीर्तनामध्ये. म्हणजे हे कीर्तनाच्या म्हणजे महाराजांच्या कीर्तनकार महाराजांच्या गादीला अशोभनीय हे शब्द आहेत. आणि पाठीमागच indurikar महाराजा एक वादग्रस्त वक्तव्य त्यांचं, जे त्यांना नगरच्या म्हणजे अहिल्यानगरच्या कोर्टामध्ये सुद्धा त्यांना जावं लागलं होतं. जे भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा trupti desai यांनी त्यांना कोर्टामध्ये सुद्धा खेचलं होतं. कारण ते बऱ्याचशा लोकांना आता काय झालंय की हे कोणत्या जातीचा, हे कोणत्या धर्माचा, हे अध्यात्मातला म्हणून त्यांनी त्यांची बाजू धरायचा, हा या धर्माचा म्हणून त्यांनी त्याची बाजू धरायची. खरं तर कुणी कुणाच्या धर्माचं, कोण कुठल्या जातीचं ह्याच्यापेक्षा कायदा महत्त्वाचा आहे, समाज टिकणं महत्त्वाचं आहे, देशाची वीण टिकणं महत्त्वाचं आहे. आणि हे सारं करत असताना जो चुकला तो चुकला, कारण कायद्यापेक्षा कुणी मोठं नाही. खरं तर आपला देश हा ग्रंथावर चालत नाही, घटनेवर चालतो, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जो घटनेमध्ये कायदा असतो आणि जो कायदा 2013ला पास करण्यात आला होता की ज्याच्यामुळं आज बऱ्याचशा खेडोपाडी पाहताय आपण 20-20 40-40 मुलं आहेत, 40-40 वयाची मुलं आहेत, 20-20 नवरदेव आहेत, 40-40 नवरदेव गावामध्ये मुली मिळत नाहीत. आता ही मुली मिळत नाहीत याचा हा परिणाम कशामुळे झाला आहे, तर गेल्या 20 वर्षापूर्वी लोकांनी मुलींची हत्या केली गर्भामध्ये, स्त्रीभ्रूण हत्या, गर्भामध्येच मुलींची हत्या केल्यामुळं जर ती मुलींची हत्या केली नसती तर त्या मुली आता नवरी म्हणून त्या लग्नाला उभा राहिली असत्या, लग्नाला आल्या असत्या किंवा एवढ्या मुलीचा तुटवडा आला नसता. हे पाप केल्यामुळे आता भोगायचं आलं. म्हणून कुठेतरी शासनाला त्याची जाग आली आणि 2013ला सरकारनं कायदा पास केला होता की जर मुलींची हत्या करण्यात आली तर त्या डॉक्टरला आणि त्याच्या त्या जे संबंधित कुणी असेल त्यांना एक कायदा असा कडक करण्यात आला की त्यांना त्याची सजा होईल आणि जर कुणी डॉक्टर त्यात सापडले तर त्यांनाही सुट्टी नाही. किंवा अध्यात्मातून सुद्धा कुठेतरी असं लिहिलं गेलं असेल की मुलगा कसा होतो किंवा मुलगी कशी होते असं कुठं असेल तर ग्रंथात असलं तरी ते कुणी बोलू नका, परंतु तरीसुद्धा इंदुरीकरांच्या तोंडून ते बोललं गेलं आणि म्हणून भूमाता ब्रिगेडच्या trupti desai यांनी तो आवाज उठवला होता महिलांच्या बाजूने. आणि हे इंदुरीकरांनी तो कायदा तोडला होता आणि कायदा तोडल्यावर तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जाती हे महत्त्वाचं नाही, कायदा तोडला तो गुन्हेगार. परंतु जे आध्यात्मिक महाराज लोक आहेत ते इंदुरीकरांच्या पाठीशी उभं राहिले की महाराजांबद्दल काय बोलताय, महाराज असे महाराज तसे. हो बरोबर आहे, महाराजांनी जे काम चांगलं केलं त्याला शालूट आहेच, परंतु जे महाराजांकडून चुकतंय ते चुकतंय म्हणा. त्यावेळेस trupti desaiंना ट्रोल करण्यात आलं होतं. खरं त्यांचं ते बरोबर होतं की महाराजांनी कायदा तोडला होता, trupti desaiंनी त्याच्यावर बोट ठेवलं होतं. परंतु काही लोकांना कायद्याचं कशाचं घेणं देणं, हे आमचा माणूस आहे, अरे माणूस तुमचा असा चुकलाय चुकला. आता हा व्हिडिओ मी काय करतोय की indurikar महाराजांना आत्ता पुन्हा ट्रोल करण्यात येत आहे. तो विषय काय आहे ते आपण आता पाहतोय, बऱ्याच जणांनी पाहिला आहे सोशल मीडियावर, परंतु मला इथं याच्यावर व्यक्त होऊ वाटतंय म्हणून मी एक व्हिडिओ करतोय. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार मनोरे, पाहताय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, आता indurikar महाराजांनी पाठीमागं प्रबोधन करताना सांगितलं की मुलींची लग्न फार खर्चात करू नका, साध्या पद्धतीने लग्न करा आणि साध्या पद्धतीने लग्न करा असं सांगितलं. परंतु indurikar महाराजांनी मात्र स्वतःच्या मुलीचं लग्नात फार अगदी लग्न तर अजून व्हायचंय, लग्नाला अजून काय करतील काय माहिती नाही, पण साखरपुड्यातच त्यांनी एवढा शाही थाटात केला साखरपुडा की ते लोकांनी सोशल मीडियाला पाहिल्यानंतर लोकांनी त्यांना ट्रोल करण्यात आलं की लोकांसंगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे बशान. म्हणजे indurikar Maharaj फक्त स्टेजवरून दुसऱ्याच फक्त सांगतात का, स्वतः तसे वागत नाहीत का, असे अनेक त्यांच्यावर कमेंट पडायला लागल्या. खरं तर indurikar Maharaj थोडेसे नाराज झाले की ते म्हणले की बाबा लोक माझ्या घरापर्यंत गेले. महाराज तुमच्या घरापर्यंत लोक नाहीत गेलेली, कुणी जाणारही नाही, पण तुम्ही लोकांच्या घरापर्यंत गेलाय, लोकांच्या मुलीबद्दल बोलला, लोकांच्या पत्नीबद्दल बोलला, नोकरदारांच्या बायका अशा, शेतकऱ्यांच्या बायका अशा, गोऱ्या बायका पळून जातात, पोरी तोंड बांधून पळून जातात वगैरे, असं कितीतरी मुलींचं मोबाईल चेक करा. तुमचं कीर्तन ऐकून काही पालकांनी मुलीचं मोबाईल अचानक विनाकारण चेक केलं आणि मुलीचं आणि पालकांचं भांडण सुद्धा लागलं की का आमचं मोबाईल चेक करताय, महाराज सांगतात म्हणून आम्ही तसे आहोत का? अशा बऱ्याच ठिकाणी तसं झालं. आणि आता तुमच्या मुलीचा साखरपुडा तुम्ही फार मोठ्या शाही थाटात केलात, मग तुम्ही काय आदर्श घालून दिला लोकांना की फक्त स्टेजवरून सांगता की आम्ही मुलींचं लग्न साध्या पद्धतीने करा आणि तुम्ही मात्र साखरपुडा एवढ्या शाही थाटात केला आणि म्हणून त्या महाराजांना ट्रोल करण्यात येत आहे. त्याच्यावर truptidesai यांनी सुद्धा त्याच्यावर काही वक्तव्य केलेलं आहे. आता महाराज म्हणतात की मी कीर्तन सांगायचं सोडून देतो. खरं तर महाराज तुम्ही कीर्तन सांगायचं सोडून देणार नाहीत, कारण ते तुमच्या रक्तात भिनलेलं आहे. आणि आम्ही हे मान्य करतो की काही काही ठिकाणी तुमच्याकडून प्रबोधन सुद्धा लोकांमध्ये झालेलं आहे. परंतु कसं होतं की तुमच्याकडे लोक आता म्हणजे एखाद्याकडे अधिकारी माणसं बघत असतील तर अधिकारी दिसला पाहिजे. एखाद्याकडे माणूस जर समाजसेवक म्हणून पाहत असतील त्या अँगलने तर तुम्ही समाजसेवकच दिसला पाहिजे. लोक तुमच्याकडे कीर्तनकार महाराज म्हणून पाहतात, परंतु तुम्ही विनोद करताना भावनेच्या भरात, विनोदाच्या भरात लोकांच्या भावना त्या दुखावतात का हा विचार करत नाही. आणि म्हणून लोकांना तुम्ही जे सांगितलं तसं जर तुम्ही वागला पाहिजे असं लोक तुमच्याकडे तशा नजरेने बघतात, परंतु तुम्ही तसं वागला नाहीत म्हणून लोक तुम्हाला ट्रोल करतायत. आता मुलीचा साखरपुडा तुमच्या मुलीला कुणी सुद्धा ट्रोल करत नाही, मुलीला कुणी दोष देत नाही. जी तुमची कन्या तीच आमची कन्या, परंतु तुम्ही बोललात तसं वागला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आता तुम्ही काय कधी व्यक्त काही तुमचे, आता त्यांना काय सांगू, तुमचे कार्यकर्ते म्हणू का तुमचे भक्त म्हणू का तुमचे सेवक म्हणू, ते लोक फोन करतायत की जे महाराजांना ट्रोल करते त्यांना जाऊन धमक्या पण देत आहेत. आता truptidesaiंना त्यांनी कोणतरी फोन केला होता की अक्कल आहे का तुला, फार खाल्ल्या पातळीला जाऊन तू बाई आहे का वगैरे असं काय काय बोलले. जर ते तुमचे शिष्य असतील, तुमचे कार्यकर्ते असतील तर त्यांनी असं बोलावं, मग ते काय शिकलेत नेमकं तुमच्याकडून? जर तुम्हाला ते मानत असेल, तुमचे विचार घेत नाहीत का, मग का तुम्ही त्यांना ते शिकवता? खाल्ल्या पातळीला जाऊन ते लोक बोलतायत, हे बरोबर नाही. आणि महाराज, जी तुमची कन्या तीच आमची कन्या, परंतु तुमच्या कन्येला कुणीही बोलत नाही, परंतु तुम्ही मात्र शाही थाटात तो साखरपुडा केल्यामुळे लोक तुम्हाला दोष देत आहेत. आणि लोक तुम्ही सांगता की लोक माझ्या घरापर्यंत गेली, कुणी तुम्ही सुद्धा लोकांच्या घरापर्यंत गेलात, तुम्ही सुद्धा बोललात लोकांना, परंतु लोक तुमच्या घरापर्यंत जात नाहीत. तुम्ही सांगता तो मुलीचा बाप ठरवेल किती खर्च करायचा, अगदी अगदी बरोबर आहे. तुम्ही किती खर्च केला याच्याबद्दल कुणाचंही म्हणणं नाही. मुलीसाठी प्रत्येक बाप खर्च करत होती, हौस पुरी करत असतो, परंतु तुम्ही बोललात तो मुद्दा आहे. फक्त indurikar Maharaj आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे भक्त, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंदोरीकर महाराजांनी मुलीला किती खर्च केलाय हे महत्त्वाचं नाही, याला कोणीही काय म्हणत नाही, ते त्यांचा प्रश्न आहे. परंतु महाराज जे बोलले त्याप्रमाणे वागले नाहीत हा मुद्दा आहे आणि हाच मुद्दा लक्षात घ्यावा. महाराजांनी पुन्हा एकदा सांगतो की महाराज बोलतात कधी कधी की गोऱ्या बायका पळून जातात, गोऱ्या बायका करू नयेत, मुली तोंड बांधून पळून जातात, मुलींचे मोबाईल तपासा, घोडे लावा, तुम्ही त्यातलेच किडे कंड वगैरे असले काही शब्द आहेत महाराजांच्या तोंडून, ते महाराजांच्या कीर्तनकारांच्या गादीला अशोभनीय आहेत. त्याच्यावर truptidesai यांनी सुद्धा काही कमेंट दिलेली आहे, आपण त्यांना पण पाहूया.
इंदुरीकर, तुमच्या कीर्तनामध्ये जेव्हा दुसऱ्यांच्या मुलीच्या, दुसऱ्यांच्या घरच्यांच्या आई वडिलांची बदनामी होत होती तेव्हा तुम्हाला काहीच वाटलं नाही, आणि जेव्हा तुम्ही मुलीचा साखरपुडा शाही थाटात साजरा केला, आम्हाला त्याची अडचण काहीच नाहीये, परंतु तुम्ही जेव्हा सांगता ना की साधं लग्न केलं तरी मुलं होतातच, किंवा कुणी वरात काढली, कुणाच्या मुलीच्या ड्रेसवर बोलता, अनेक वेगवेगळ्या गोष्टी बदनामीकारक बोलतात, तेव्हा तुमच्यावर बोललं गेलंय. आणि तुम्हाला जर आता वाटत असेल की तुमच्या घरापर्यंत हे लोक बोलले, तर तुमच्या घरापर्यंत बोलायचा लोकांचा संबंध नव्हता. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या घरावर बोललात तेव्हा तुमच्यापर्यंत हे लोक बोललेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की आता फेटा ठेवावा आणि हे बंद करावं, तर तो तुमचा डिसिजन आहे. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना बोलता तेव्हा तुम्हाला मजा वाटते, तेव्हा तुम्ही हसता, तुम्ही टाळ्या वाजवायला लावता, आणि जेव्हा तुमच्या घरापर्यंत आलं तेव्हा मात्र तुम्हाला वाईट वाटतंय. तुम्हाला कीर्तन करायचंय नाही करायचंय हा तुमचा प्रश्न आहे. शेवटी कीर्तन नसतंच, ती कॉमेडीच असते. त्यामुळे आता कीर्तन बंद करा तुम्हाला जर वाटत असेल तर, आणि कॉमेडी शो सुरू करा.